नमस्कार, आज आपण टोमॅटोची सुकी भाजी तसेच तुम्ही याला चटणीसुद्धा म्हणू शकता याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवली व यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये मीडियम साईजचा कांदा घालणार आहोत. कांदा आपल्याला गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे. एक 3 ते 4 मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हा कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतली व आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. सर्व मसाले 1 मिनिटभर आपण तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. मसाले सर्व व्यवस्थित परतवून झाले की इथे मी 4 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कट करून इथे घातलेले आहेत. टोमॅटोसुद्धा आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं छानपैकी परतवून घ्यायचे आहेत. ही रेसिपी एकदम 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते व चवीला अतिशय अप्रतिम लागते. वरण भातासोबत तुम्ही ही ट्राय करू शकता, तसेच टिफिनसाठी सुद्धा सुकी भाजी म्हणून तुम्ही हे नेऊ शकता. आता आपण ही झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटं टोमॅटो छानपैकी वाफवून घेणार आहोत. टोमॅटो खाली लागणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. अधूनमधून अशा प्रकारे पलटवून घेऊन आपल्याला पुन्हा एकदा झाकण ठेवून हे व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. आपले टोमॅटो छानपैकी वाफललेले आहेत. आता आपण हे पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे सर्व व्यवस्थित मिसळून झालं की मग आपण यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत. 2 चमचे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊन याचा कूट करून घेतलेला आहे व यासोबतच 1 टेबलस्पून इथे मी कारळ्याचा कूट घेतलेला आहे. कारळ्याचा कूट ऑप्शनल आहे, तो नाही घातला तरीही चालेल, परंतु याने चव अतिशय अप्रतिम लागते. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर इथे मी ॲड केलेली आहे. शेंगदाण्याचा कूट, कारळ्याचा कूट आणि कोथिंबीर आपल्याला हे सर्व यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण ही भाजी व्यवस्थित परतवून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून झाली की आपण लो फ्लेमवर 2 मिनिटं ही वाफवून घेऊयात व आपली टोमॅटोची सुकी भाजी तसेच टोमॅटोची चटणी एकदम रेडी आहे.
जी तुम्ही भाकरी, चपाती तसेच वरण भातासोबत ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. यासारख्या भरपूर रेसिपीज आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की चेक करा व रेसिपी ट्राय केली तर कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.